चला, आज आहे कार्तिक पौर्णिमा. वर्षातील एकच पौर्णिमा ही कार्तिक पौर्णिमा येते वर्षातून. तर चला आपण कुठे चाललेलो आहोत पहा, देवदर्शनासाठी चाललेलो आहोत. कोणतं ठिकाण आहे आणि तो कोणतं क्षेत्र आहे पहा. पाहिल्यानंतर तुम्हाला कळालंच असेल हो ना, लक्षातही आलं असेल. आजूबाजूलाही दुकानंही दिसत आहेत पहा. त्याचबरोबर देवाला लागणारं जे काही साहित्य आहे ते सुद्धा आहे. प्रसाद इकडे दिसत आहे आणि ते बासुंदी असा बोर्ड लिहिलेला आहे. म्हणजे पहा, हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर तुम्हाला कळलं असेल की आपण कोठे चाललेलो आहोत. कार्तिकी पौर्णिमेनिमित्त आपण कोठे चाललेलो आहोत. तर या दिवशी दीपदान हा सोहळा चालतो. पहा, बोर्ड आहे वाडीची सुप्रसिद्ध बासुंदी. बासुंदी कंदीपेढी इथं लिहिलेले आहेत. याच्यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की हे ठिकाण कोणतं आहे, हे क्षेत्र कोणतं आहे. तर हे आहे श्री क्षेत्र नृसिंहवाडी. याला नरसोबाची वाडी असंही बोललं जातं. दत्ताचं या ठिकाणी मंदिर आहे. पहा, हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर कोणी बांधलं तुम्हाला माहीत आहे? नाही? तर पहा, हे मंदिर बांधलेलं आहे आदिलशहा याने. तर याच्या पाठीमागे एक आख्यायिका आहे, ती म्हणजे कोणती? तर आदिलशहाची जी मुलगी होती ती अंध होती, तिला दृष्टी नव्हती. आणि आदिलशहाला कळलं की नृसिंहवाडी येथे जागृत देवस्थान आहे आणि तो देव जो आहे भक्तांची मनोकामना पूर्ण करतो. आणि मग आदिलशहा साहजिकच इकडे नृसिंहवाडी येथे आला आणि त्यानं आपली मागणी देवाकडे मागितली की माझ्या मुलीला डोळे दृष्टी येऊ दे. आणि काय चमत्कार, आदिलशहाच्या मुलीला दृष्टी आली. आणि मग अतिशय भाविकपणे त्यानं मग काय केलेलं आहे, हे मंदिर बांधलेलं आहे. आदिलशहा याने हे मंदिर बांधलेलं आहे. तर पहा, हे आहे मंदिर आहे. पहा, इथं लोक अगदी भाविक बरीचसे जमलेले आहेत, रांगेत उभे आहेत दर्शन घेण्यासाठी. आमचंही दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत कोणीकडे पहा, इकडे नदी दिसत आहे ना, कृष्णा आणि पंचगंगा या नदीचा संगम आहे. आता आम्ही इकडे चाललेलो आहोत पहा दीपदान करण्यासाठी.
नाही नाही, आता चला चला, काय सगळे एवढं बायका जाते आता.
अगदी मंद मंद वाहणारे वारं, आकाशात येणारे ते ढग आणि नदीकाठी हातामध्ये तो असलेला लहानसा दीप. नदीकाठी उभं राहून घेतलेला तो अगदी लहानसा दीप, त्या छोट्या ज्योतीत सामावलेला असतो विश्वास आशेचा, भक्तीचा आणि प्रेमाचा असतो. तवंगतं तेल अगदी हलकी ज्योत वाऱ्याने डुलते, लहरीवर झुळझुळत जातो तो दीप. जणू मनातील इच्छा देवापर्यंत पोहोचवणारा तो दूत म्हणजे तो अगदी नदीत सोडलेला दीप.
अगदी लहरीवर दीप हलकाच तो हिंदोळ्याही घेत असतो आणि सावकाश पाण्यावर तो अगदी तरंगत जातो. अंधाराच्या कुशीतही तो सांगतो, प्रकाश कधीच हरवत नाही, तो फक्त आणि फक्त वाटच दाखवतो. प्रत्येक दीपदान म्हणजे नवी सुरुवात, एक प्रार्थना, एक निशब्द संवाद आणि स्वतःशी आणि त्या परमेश्वराशी साधलेला एक सुसंवादच. दीप छोटा असला तरी भावना विशाल असतात, कारण भक्तीचा प्रकाश नेहमीच अगदी अंतःकरण उजळून टाकत असतो. असा हा दीप. या नदीच्या पैलतीरावर जाण्यासाठी नावही या ठिकाणी नदीमध्ये स्थित होती आणि बरेच भक्त भाविक या नावेमध्ये बसूनही नदीच्या पलीकडे जाऊन किंवा नदीमध्ये नौका विहार करत होते. अगदी अगदी मन आणि मन प्रसन्न झालं होतं. अगदी ही वेळ होती तिन्ही सांजची. नुकतंच आता चंद्र उदय होणार होता आणि सूर्यास्ताची ही वेळ होती. अगदी मनाला आल्हाददायक आणि प्रसन्न असं वातावरण आणि ते पाणी म्हणजे जणू शांत निश्चल, मनामध्ये अगदी ती भरून घ्यावी अशी येथील ती शांतता होती. सगळ्यांचे पाय आपसुकच या नदीकडे ओढ घेत होती आणि याच्यानंतर विसावा घेण्यासाठी बरीच भक्त भाविक येऊन इथं बसलेले होते. कोणी दीपदान करून परत चाललेले होते तर कोणाचं दीपदान हे चालूच होतं. तर असा हा सोहळा अतिशय रंगत चालला होता. खूपच छान, अगदी खूप मनाला प्रसन्न असा करणारा होता. पहा, तो नदीकाठ पुन्हा पुन्हा त्या नदीकडे जावं, पुन्हा पुन्हा त्या पाण्याचे हेलकावे पाहावे, त्या लहरी अनुभवाव्या आणि बरंच काही आपण आपल्या सोबत घेऊन यावं असा हा येथील एकंदरीत पूर्णतः सगळा परिसर होता. सगळ्यांनी पहा, दर्शनही आमचं असं छान असं झालेलं आहे आणि थोडंफार फोटोशूटही झालं. आणि कार्तिक महिना असल्यामुळं अगदी काही जण अगदी ध्यानस्थ असे बसलेले होते. कोणाचं वाचन चालू होतं, कोणाचा जप चालू होता, तर सगळे भाविक अगदी प्रसन्न मनाने इथं बसले होते. प्रार्थना चालू होती देवाला आळवण्याचीच. आणि आणि हा सोबत असलेला नदी किनारा, कृष्णा नदी, खूप सुंदर, खूप छान. अगदी हा सगळा नयनरम्य सोहळा मनात साठवावा, अगदी असाच पुन्हा पुन्हा तो सोहळा अनुभवावा, अगदी असंच वाटत होतं. आणि याच्यानंतर आम्ही सर्वजण महाप्रसाद घेण्यासाठी गेलो. प्रसादालय या ठिकाणी तर इथं भली मोठी अशी रांग लागली होती. रांगेत सगळे उभा होते, पण त्यांचं लक्ष होतं ते नदीकडे. नदीतून जाणारी ती नाव. सर्वजण अगदी कुतूहलानं त्या नावेकडे पाहत होते. तो नजारा, तो निसर्ग अगदी डोळ्यात साठवावा ना, अगदी असाच हा नजारा होता. झुळझुळ वाहणारं ते पाणी, याचबरोबर असलेली ती शेती, हिरवळ अगदी मन प्रसन्न करून सोडणारं होतं. तर असं असलेलं हे क्षेत्र श्री नृसिंहवाडी. आणि मग इथं आलं म्हटल्यानंतर प्रसाद जो आहे ना, त्या प्रसादाचा अगदी मनसोक्त आनंद घेणंसुद्धा गरजेचं आहे. आणि यामुळे अगदी प्रसन्न मनाने भली मोठी रांग होती तरीसुद्धा सगळे भाविक या रांगेतच उभा होते. आणि अशा पद्धतीनं प्रसाद घेऊन आम्ही आता परतीच्या प्रवासाला चाललेलो आहोत. पहा, इथं छोटी छोटी अशी मंदिरंही बरीचशी होती. दुकानं तुम्हाला वेगळ्या प्रकारची इथं पाहावयास मिळाली असतील. पहा, छोटी मोठी दुकानं, प्रचंड अशी इथं दुकानं होती. स्टॉल अतिशय छान छान असे इथं सगळे स्टॉल लागलेले होते. कंदीपेढे होते, बासुंदी होती. इथं तुम्हाला काही नाही असं नाही, तर सगळ्या प्रकारचे इथं तुम्हाला बासुंदीचे.